उद्या नवरात्रोत्सव सुरू होतोय, घटस्थापना आहे आणि कुलदेवी जी आहे आपली माता लक्ष्मी देवी आई, हिचं सगळीकडे आगमन होणार आहे. तर कुलदेवीचं स्वागत आपण करायचंय. तर कुलदेवीचं स्वागत आपण कसं करायचं, घरामध्ये कुठल्या शुभ छान छान गोष्टी करायच्या आहे की ज्यामुळे वातावरण अगदी छान प्रसन्न सकारात्मक होईल आणि मग देवी जी आहे ती आपल्या घराकडे खेचली जाईल, देवीला आपल्या घरामध्ये राहावं राहावं असं वाटेल आणि मग देवीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळेल. बघा, उद्या अशा काही गोष्टी करणं छान छान की ज्यामुळे नकारात्मकता घरातून निघून जाईल आणि काही चुका पण आपल्याला करायच्या नाही की म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के लोक ते करतात. मग त्यामुळे काय होतं, अशा शुभ दिवसाचं आपल्याला फळ मिळण्याऐवजी त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि मग आपण म्हणतो की माझ्यावरच अशी वेळ आली. त्यामुळे बघा, हे दिवस खूप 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 महत्वाचे आहेत. आता नवरात्रीचे दिवस, या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व सर्वत्र खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं, त्यामुळे देवीचा प्रभाव सगळीकडे खूप जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले म्हणजे उद्या घटस्थापनेचा किंवा तुम्ही अखंड दिवा लावणार असाल तर त्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला सांगते. महत्वाचं म्हणजे राहू काळामध्ये पूजा करू नका. उद्या बावीस सप्टेंबर आहे, सोमवार आहे, तर जवळपास राहू काळ जो आहे तो दुपारी दोन वाजेपासून सुरुवात होतो, म्हणजे दुपारीच शक्यतो असतो राहू काळ. पण आपल्याला घटस्थापना जी आहे त्याचा शुभ मुहूर्त दुपारी आपल्याला बाराच्या आधीच करून घ्यायचा आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे बावीस सप्टेंबर सोमवारी सकाळी सहा वाजेपासून सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत हा एक मुहूर्त आहे. यानंतर अजून एक मुहूर्त आहे अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत. तर साधारणतः बघा, तुम्ही शक्यतो सकाळी पहाटे पाच सहा वाजेपासून दुपारी बारा वाजेपर्यंत घटस्थापना करू शकतात, अखंड दिवा लावू शकतात. फक्त या फक्त राहू काळ तुम्ही बघून राहू काळामध्ये आपल्याला कुठलेही शुभ काम करायचे नसतात. तर बघा, घटस्थापना तुम्ही करा किंवा नका करू, पण अखंड दिवा प्लीज लावा. खूप सुंदर वाटतं, नऊ दिवस अखंड तेवत राहील असा दिवा आपल्याला लावायचा आहे. कसा लावायचा याचा व्हिडिओ बघा काल परवाच मी शेअर केलेला आहे, व्हिडिओच्या लिस्टमध्ये तुम्ही जाऊन बघा. खूप छान प्रसन्न वाटतं, दिव्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये अखंड येत असतो आणि मग आपल्याला संकट अडचण येत नाही. ठीक आहे, आता उद्याच्या दिवशी देवीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला काय काय करायचंय, खूप छान छान छोट्या छोट्या गोष्टी आहे पण त्या नक्की करा. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आपल्याला महिलांना सगळ्यांना लवकर उठायचंय. लवकर उठल्यानंतर सगळ्यात पहिले मुख्य दरवाजा उघडायचा आहे, उंबरठ्यावर तुम्ही पाणी शिंपडा. यानंतर आंघोळ वगैरे करायचं आहे. सुचिरभूत झाल्यानंतर देवांची आंघोळ आपल्याला करायची आहे. पहिले तुम्ही बघा, उठल्या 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 तुम्ही काहीतरी युट्यूबवर मोबाईलवर देवांचे स्तोत्र मंत्र, त्यानंतर श्रीसूक्त म्हणा, देवीच्या आरत्या हे तुम्ही लावून द्या. खूप छान प्रसन्न वाटतं. एकदा तुम्ही करून बघा आणि हे पाहायला गेलं तर हे रोज नऊ दिवस तुम्ही करा. नेहमीच उठल्यावर देवांचे स्तोत्र मंत्र हे लावले पाहिजे. माझ्या घरामध्ये पण स्वामी समर्थांचा जप कंटिन्यू चालू असतो. यानंतर आता पितृपक्ष होता त्यावेळेस मी पितृअष्टक रोज लावायची. आता बघा नवरात्रीचे दिवस आहे तर आपण देवीच्या काहीतरी स्तोत्र मंत्र आरत्या हे लावले पाहिजे. तर तुम्ही पण सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर त्यानंतर सगळ्यात पहिले मुख्य दरवाजा स्वच्छ करा. घर तर आपण स्वच्छ केलेलंच आहे, मी सांगितलं कुठल्या नकारात्मक वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे काय त्याचे वाईट परिणाम होतात. त्यामुळे घरामधली घाण, जाळं, जळमट, भंगार सामान हे सगळं काढून टाकायचं आहे आपल्याला. नवरात्रीच्या आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर बघा आपल्याला मुख्य दरवाजा छान ओल्या कापडाने पुसून घ्यायचा आहे, उंबरठा पुसायचा आहे. मुख्य दरवाजावर हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायचे आहे, स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्या भोवती दोन रेषा द्यायच्या आहे. त्यानंतर रांगोळी काढायची आहे. रांगोळी कुठली पण छोटी मोठी शुभचिन्हांची तुम्ही काढा, ठशाची काढा चालेल. यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही सकाळी सकाळी एक दिवा लावून द्या, पणती लावून द्या. सकाळीही तुम्ही दिवा लावू शकतात, संध्याकाळी पण तुम्ही नऊ दिवस रोज मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावा. कारण संध्याकाळी बघा देवी देवता, त्यानंतर माता लक्ष्मीचा जास्त प्रमाणा प्रमाणामध्ये प्रभाव प्रभाव असतो, म्हणून दिवा तुम्हाला जमेल तेव्हा लावा. यानंतर उंबरठ्यावर आपल्याला छान हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठा पहिले गोमूत्र शिंपडून छान पुसायचा आहे ओल्या कापडाने. त्यानंतर उंबरठ्यामध्ये गोमूत्र आणि हळद मिक्स करून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. जमल्यास नऊ दिवस रोज करा, नाही तर पहिल्या दिवशी केलं तर ते बरेच दिवस पण चांगलं टिकतं, तसं पण चालेल तुम्हाला वेळ नसेल तर. यानंतर मुख्य दरवाजाचं तोरण व्यवस्थित चेक करा, ते कवड्यांचं तोरण असेल व्यवस्थित ते धुवून घ्या आणि मग छान लावा. त्यानंतर आंब्याची पानं किंवा झेंडूचे फुलं याचं सुद्धा तुम्ही तोरण लावू शकता. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची. तुळशी तुळशी पण एक देवीचं स्वरूप आहे, माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे तुळशीला छान पाणी घाला, थोडं पानांवर पाणी शिंपडा, हळद कुंकू अक्षता अर्पण करा, तुळशीला थोडंसं दूध अर्पण करा. त्यानंतर तुळशीजवळ तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे, संध्याकाळी दिवा लावायचा आहे. यानंतर देवांची आंघोळ छान घालायची आहे आपल्याला, देवारातल्या सगळ्या देवांची आंघोळ घालायची आहे. देवांना छान धूप दीप लावायचा आहे, छान सुवासिकता कशी दरवळेल त्याच्यामुळे पण खूप प्रसन्न वाटतं. धू त्यानंतर फुल देवांना छान फुलं व्हायचे आहे, आपल्याला अत्तर लावायचं आहे. आणि बघा घटस्थापना करणार असाल तर परत मी सांगते, घटस्थापनेच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे, तर फक्त तुम्ही देवीचा टाक, देवीचा फोटो हे तुम्हाला घटी बसवायचे आहे. कुलदेवतेचा टाक वगैरे बसवू नका, इतर देव तुम्ही बसवू नका. गणपती बाप्पा सुपारी स्वरूप बसवू शकतात. कारण काय, आपल्याला नऊ दिवस मग देवांची घटी बसवलेले देव हलवता येत नाही, मग नऊ दिवस देव तसेच ठेवायचे का? त्यामुळे फक्त घट घटाच्या ठिकाणी तुम्ही देवीची मूर्ती, देवीचा फोटो, देवीचा टाक हे ठेवू शकतात. गणपतीची सुपारी स्वरूपात तुम्ही मांडणी करू शकता. यानंतर बघा स्वयंपाकघर, आपलं स्वयंपाकघर पण तितकंच महत्वाचं आहे. अन्नपूर्णा मातेचा वास तिथे असतो. स्वयंपाकघर ओट्याच्या इथे तुम्हाला वरती हळद कुंकू आणि छान स्वस्तिक काढायचं आहे. गॅस शेगडीची तुम्हाला पूजा करायची आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी बघा, इतक्या सोप्या गोष्टी नाही या, त्याला वेळ पण नाही लागणार, अगदी पाच दहा मिनिटं आपल्याला लागतात ह्या सगळ्या गोष्टी करायला. यानंतर बघा तुम्ही स्तोत्र मंत्र लावा, जसं मी तुम्हाला सांगितलं महालक्ष्मी अष्टक, श्रीसुक्त वगैरे, नवार्णव मंत्र हे तुम्हाला सगळं लावायचं आहे. तुम्ही ऑफिसला जाताय, कुठे जाताय तर तुम्ही या गोष्टी तुम्ही मोबाईलवर ऐकल्या, कंटिन्यू मनामध्ये नामस्मरण केलं तरी सुद्धा चालेल. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा, ठीक आहे. बघा या गोष्टी पाहायला गेल्या खूप छोट्या छोट्या आहे, पण या गोष्टींमुळे खूप प्रसन्न वाटतं, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, घरातले न जी नकारात्मक ऊर्जा आहे ती जाते आणि मग परिणामी घरामध्ये जे काही दुःख, अडचणी, प्रॉब्लेम चालू असतील तर ते हळूहळू कमी व्हायला लागतात.
तर या अशा छान छान शुभ गोष्टी करायच्या आहे. जवळपास कुठे देवीचं मंदिर आहे तिथे तुम्ही जा. त्यानंतर या नऊ दिवसामध्ये आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही ओटी भरलं तरी सुद्धा चालेल, कारण घटस्थापनेचा दिवस आहे. यासोबतच काही चुका टाळायच्या आहे. बघा, नवरात्रीचे नऊ दिवस इतके छान पवित्र आहे ना, तर त्यामुळे घरामध्ये वादावाद कटकटी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणाची फसवणूक करू नका, कोणाचा अपमान वगैरे होईल अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही. मांसाहार वगैरे तर या गोष्टी चुकून सुद्धा करायच्या नाही. बघा, या गोष्टींमुळे खूप त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि थोड्या दिवसांचा प्रश्न असतो. या गोष्टी आपण बघा, मांसाहार वगैरे या गोष्टी पाळल्या ना तर त्याचा आपल्याला फायदा होतो. उगाचच अशा शुभ दिवशी घरातली एखादी स्त्री छान पूजा अर्चा करते आणि इतर लोक मग घरामध्ये मांसाहार वगैरे हे करताय, हे अतिशय चुकीचं आहे. बघा, आप घरा प्रत्येक जण घरासाठी झटत असतं, आपल्या घराचं कल्याण व्हावं यासाठी हे दिवस खूप पवित्र आहे. त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टींचं नियमांचं पालन करायचं आहे. उगाचच काही चुका करून एकतर आपल्याला सेवा करायला वेळ, वेळ मिळत नाही, मग आपण काय करतो, अशा चुका करून अजून आपल्या डोक्यावरचं पाप जे आहे तर ते वाढवून घेत असतो आणि मग म्हणायची वेळ येते की माझ्याच बाबतीत असं काय होतं. म्हणून हे दिवस खरंच खूप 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 प्रसन्न आहेत, खूप महत्वाचे हे दिवस आहे. हे दिवस शुभ असल्यामुळे हे वाया न जाऊ देता आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. तर बघा, उपवासाचे नियम सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. उपवास नियमांनी करा, शरीराला झेपवत असेल तर आपल्याला उपवास करायचा आहे. नाही काही होते तुम्ही फक्त अखंड दिवा लावा आणि देवीची जमेल तशी सेवा करा, ठीक आहे. तर हे सगळ्या माहितीचे अखंड दिवा कसा लावायचा, घटस्थापना वगैरे हे सगळे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे इन डिटेलमध्ये. नक्की व्हिडिओ बघा, पटले तर नक्की त्याप्रमाणे तुम्ही सेवा करा. तर ही उद्या देवीचं आपल्याला स्वागत कसं करायचं, घरामध्ये कशी सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त निर्माण होईल याची काळजी घ्यायची, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.